नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज
की जय. परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप, बालयोगी आणि भगवान विष्णूंचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा अभंग गाथा म्हणून जो ग्रंथ आहे त्यातले हरिपाठाचे अभंग आपण पाहतो. ज्ञानोबांचं साहित्य वाचणं हे महान लाभदायक आहे. ज्यांच्या जवळ काही पुण्य आहे त्या पुण्याच्याच योगाने हा असा प्रसंग ऐकण्याचा प्राप्त होतो. ज्ञानोबांचं एक कोणतंही गाथेतला अभंग वाचा, Haripath वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, कुठला ग्रंथ वाचा, त्यांचा जो एक महत्वाचा विचार आहे तो म्हणजे प्रत्येकाला जीवनामध्ये आत्मज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे. हा त्यांचा मुख्य उद्देश सगळ्या ठिकाणी. Haripath आपल्याला जितके सोपे वाटतात तितके ते सोपे नाही, आणि म्हटलं तर सोपेही आहे, परंतु हरिपाठांमधून त्यांनी या छोट्या छोट्या अभंगामधून त्यांनी आत्मस्वरूपातच साधकांसाठी महत्वाचं आकर्षण ठेवलेलं आहे. ते आत्मज्ञान आपल्याला प्राप्त व्हायलाच पाहिजे काही झालं तरी. म्हणून आतापर्यंत आपण जे अभंग पाहिले त्या अभंगामधून ज्ञानोबांनी नामाचं फार महत्व सांगितलेलं आहे.
नाम महत्वाचं नाहीये, नामामध्ये असलेला जो नामी आहे तो ते महत्वाचं आहे. कारण नाम हे बाह्य स्वरूप आहे त्या भगवंताचं. जसं आपण सगळ्या देवतांचं, देवदेवतांचं बाह्य स्वरूप पाहतो, राम, कृष्ण, हरी, गोविंद, काय जी नाव, असंख्य नाव आहे त्या भगवंताची. ही नामं जी आहे ती बाह्य स्वरूप आहे. जसं आता आपल्या हा देह आहे आणि हा देह बाह्य स्वरूप आहे आपलं, आपण खरोखर देह नाही आहे. आपण जे आहोत ते आत्मा आहोत, आत्मस्वरूप आपलं आहे, असं ज्ञानोबा आपल्याला सांगितलं. आजचा हा 23वा अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगले, हा थोडासा विचार करायला लावणारा अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगताय, 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. हा काय सांगताय ज्ञानोबा? 7 5 3 10 यांचं मिलन मेळा, हे सगळे एकत्र झाले. परंतु याहीपेक्षा एक तत्वी कळा दावी हरी, तो जो हरी आहे, तो जो आत्मा आहे, तो आपल्याला एकच एक तत्व सांगून राहिलेला आणि त्या सगळ्या एका तत्वाने सगळी जी तत्व आता अगोदर सांगितली ती तत्व कळतात. आता हे जे 7 5 3 आणि 10 मिळून जर आपण बेरीज केली तर 25 होते. 7 आणि 5 12 आणि 3 15 आणि 10 25, म्हणजे एकूण 25 तत्व आहेत आपल्या देहामध्ये, या संसारामध्ये, या जगामध्ये. आपल्या देहामधली ही जी 25 तत्व आहेत ती यापूर्वी आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये भगवंतांनी सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये पंचप्राण आहेत, पंच उपप्राण आहेत, ते 10 झाले. त्यानंतर त्रिगुण आहे 3. त्यानंतर आपण पाहतो की पंचमहाभूत आहे 5, आणि ज्ञानेंद्रिय आहे 5 ज्ञानेंद्रिय आहे आणि 5 कर्मेंद्रिय आहे, झाली 25. हा आपला देह अशा तऱ्हेनं सगळ्यांचा मिळून तयार झालेला गोळा आहे.
ज्ञानोबा सांगू राहिले, आमचं सगळं लक्ष या गोळ्यामध्ये जे भरलेलं आहे ना तिकडेच असतं. यातलं एक जरी तत्व बिघडलं, नादुरुस्त झालं, तर लगेच आम्ही डॉक्टरकडे, वैद्याकडे, औषधवाल्याकडे पळतो. आपण पाहतोच ना जगामध्ये सगळीकडे एक जरी तत्व बिघडलं मग आपलं सगळं शरीर यंत्र जे आहे ते चांगलं काम करत नाही. जसं यंत्रामध्ये एखादा भाग खराब झाला की सगळं ते यंत्र बंद पडून जातं ना, घड्याळ पाहतो, कोणते यंत्र घ्या, तसं हे जे शरीर आहे हे एक प्रकारचे यंत्र आहे. आणि या शरीरामध्ये अशी 25 छोटी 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 यंत्र बसवली. ही सगळी यंत्र बरोबर नियमित चांगल्या पद्धतीने काम करायला लागली तर शरीर तंदुरुस्त राहतं. आणि यातला एक जरी बिघाड झाला, एक जरी तत्वाचा भाग सडला, तुटला, काही कारणाने खराब झाला तर शरीर आपलं आजारी होऊन जातं, रोगट होतं, रोगी होतं आणि मग आपल्याला ते दुरुस्त करण्यासाठी पळावं लागतं. ज्ञानोबा सांगू राहिले, अरे हे जे तुमची 5 तत्व आहेत ना, ही वेगवेगळी जरी दिसत असली तरी ती सगळी तत्व त्या आत्मीय तत्वावर चाललेली आहेत. खरं की नाही? तो जर आत्मा देहामध्ये नसेल तर ही 25 एक थोडं कोण चालवेल? म्हणून ते खरं एक तत्व, त्याचं जे चैतन्य आहे, त्याची जी शक्ती आहे आत्म्याची, ते एक तत्व महत्वाचं आहे. परंतु आमचं सगळं लक्ष या आत्म्याच्या या 25 तत्वापैकी कुठल्या तरी एखाद्या तत्वाकडेच लागलेलं असतं. हे खरं म्हणून ज्ञानोबा सांगायले, तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम्ही फक्त ते एका तत्वाचं ध्यान द्या, तिकडे लक्ष द्या, ज्या एका तत्वावर ते सगळं चाललेलं आहे त्याच्याकडे बघा आणि ते एक तत्व नीट राहिलं तर ते त्या सगळ्यांना दुरुस्त करेल ते. जसे आता आपण पाहतो इथं फॅन चाललेले आहेत, लाईट लागलेले आहेत, माईक चाललेला आहे, हे सगळं कशावर चाललेलं आहे? विजेवर. ती वीज जर तिथं बंद पडली तर सगळं बंद पडून जातं ना.
जशी ती वीज या सगळ्या यांना ती चालवते, तसं ही जी आत्मशक्ती आहे, आत्मा आहे, त्याचं जे चैतन्य आहे, ते आत्मचैतन्यच आपल्या या सगळ्या देहातल्या तत्वांना किंवा जगातल्या संसारातल्या सगळ्या तत्वांना चालवत आहे. परंतु आम्ही त्या आत्मतत्वाला महत्व देत नाही, आम्ही फक्त शरीरातल्या या दुसऱ्या भानगडींना जास्त महत्व देतो, त्याच्याच पाठीमागे लागतो, त्याच्यासाठी पैसा खर्च करतो, त्याच्यासाठी प्रवास करतो, त्याच्यासाठी काय करत नाही आपण. मनुष्य आजारी पडल्यानंतर कुठे कुठे फिरवतो त्याला आपण. ज्ञानोबा म्हणतात तुम्ही एवढं करताना, परंतु त्या आत्म्याच्या त्या एकतत्वासाठी काय करता? तो तर तुमचा दररोज नित्य अखंड तुमच्या देहामध्ये काम करून राहिलेला आहे, त्याच्याकडे लक्ष द्या ना. म्हणून ते सांगायला पाया फार सुंदर श्लोक आहे. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा द्यावी हरी. तो हरी जो आहे ना, जो हरी म्हणजे या ठिकाणी आत्मा, तो हरी आपल्याला एकच तत्व दाखवतो आणि ते त्याचं एक तत्व म्हणजे त्याची आत्मशक्ती, त्याचं चैतन्य. त्या एका तत्वावर हे सगळे तुमचे सगळे 25 25 तत्व काम करतात. म्हणून ज्ञानोबा म्हणतात त्या तत्वांच्या नादी लागू नका. तैसे नव्हे, बघा असं करू नका. त्या आत्मचैतन्याकडे पहा, त्या आत्म्याला स्मरा, त्याच्याकडे लक्ष द्या. नाम सर्व मार्गा वरिष्ठ. ज्ञानोबा म्हणतात सगळ्यामध्ये वरिष्ठ म्हणजे श्रेष्ठ जर काही असेल तर त्या भगवंताचं नाम, त्या आत्म्याचं जे नाव ठेवलं तुम्ही ते वरिष्ठ आहे, सगळ्यात श्रेष्ठ आहे. कारण त्या आत्म्याला खरं कुठलं नावही नाहीये, परंतु ही नावं आम्हाला त्या भगवंताचं स्मरण व्हावं, त्या आत्म्याचं स्मरण व्हावं म्हणून आम्ही ती ठेवलेली आहे. मग कुठल्याही नावाने तुम्ही त्याला हाका मारा, कारण त्याची नावं ही श्रेष्ठ आहे, वरिष्ठ आहे, श्रेष्ठ आहे. नाम सर्व मार्गा वरिष्ठ, सगळ्या मार्गांमध्ये तेच वरिष्ठ आणि श्रेष्ठ आहे. ज्ञानोबा म्हणतात अहो तुम्हाला काय त्रास होतो, तुम्ही नाम का घेत नाही, मग बाकीच्या गोष्टी का करत बसता तुम्ही. म्हणतात येथे काही कष्ट ननगती. नाम घ्यायला काय कष्ट पडतात तुम्हाला?
भगवंताचं नाव घ्यायला तुम्हाला काय त्रास होतोय? आणि इतकं सोपं आणि इतकं फुकटाचं येते, आणि ते फुकटाचं असलं म्हणूनच आम्हाला त्याचं महत्व पडत नाही. बा, कोणती गोष्ट जी आम्हाला फुकट मिळते ना तिचं महत्व नसतं. जिच्यासाठी काबाड कष्ट करून आम्ही श्रम करून मिळवतो ती महत्वाची वाटते आम्हाला. ही हवा किती फुकट मिळते आपल्याला. देवाने खरोखर जर यंत्र बसवलं असतं प्रत्येकाच्या नाकामध्ये, हे बाबा तुम्हाला इतकीच फक्त हवा देऊ आम्ही, पण त्याच्याबद्दल इतकं भाडं द्यावं लागेल, काय झालं असतो? किती पैसा मोजावा लागला असतो दररोज आपल्याला? 21,600 श्वास घेतो आम्ही रात्रंदिवसामध्ये. हे जे श्वास चाललेले आहेत आमचे ते किती आहे? 21,600. एका श्वासाला 1 रुपया जरी ठेवला असता, हे बाबा एक श्वास देतो तुम्हाला, पण 1 रुपया तुम्हाला भाडं द्यावं लागेल. किती पैसे द्यायला दररोज? 21,000 रुपये, 600, 21,600 रुपये द्यावे लागले असते देवाला. मग त्या डॉक्टरला किती देतात तुम्ही? तो भगवान तुम्हाला ते फुकट पुरवतोय, त्याची किंमत नाही, त्या श्वासांकडे लक्ष नाही. त्या भगवंताची केवढी कृपा आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, येथे काही कष्ट न लगती, काहीच कष्ट नाही तुम्ही, म्हणून देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या. आता ज्ञानोबा आपल्याला सांगायले, अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. आता हा अजपा जप जो आहे तो सहसा साध्य होत नाही. मोठ्या कष्टाने तो निर्धाराने तो कमवावा लागतो. त्याच्यासाठी खूप आपल्याला दररोज तयारी करावी लागते, दररोज प्रॅक्टिस करावी लागते. हा अजपा जप कसा चालतो? आता हे जे जप नाही, बाकीचं हरी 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 राम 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 किंवा दत्त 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 दत्त, आपण हे आता जप करतो हा मुखाने, परंतु तोंडाने बोलायचा नाही, मुखाने जप करायचा नाही, तो आपोआप जप होतो तो. अजपा, अ म्हणजे नाही, जपा जप, जप करून तो जप होत नाही. मग कसा होतो तो? श्वासावर होतो तो. ज्ञान म्हणतात श्वासावर होतो. बघा कसा श्वासावर जप होतो बरं का, तुम्हाला सुद्धा करता येईल तो, प्रॅक्टिस करा.
आता आपण असं स्वस्थ बसायचा, आधी श्वास स्थिर होऊ द्यायचा. स्थिर झाला श्वास, मग सो हम, म्हणजे श्वास घेताना सो, जितका वेळ तो सो तुम्हाला लांबवता येईल तेवढा तो लांबवायचा. सो हम, सो हम, सो हम. घेताना सो, सा, हम सोडताना. घेताना प्राण घेतो, प्राणवायू घेतो, सोडताना अपानवायू सोडतो. घेत असताना तो प्राण वरून खाली जातो आणि बेंबीपासून खाली अपान वाहतो. आणि हे जे पंचप्राण आहेत आपले, त्यापैकी प्राण आणि अपान यांच्याने तो हा जप चालतो आपला. सोहम जप हा प्राण आणि अपानाने चालतो. आणि अगदी सोपं आहे तसं पाहिलं तर, पण कष्ट आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये निर्धार आहे, ते टिकलं पाहिजे. असे हे जे योगी लोक असतात ते खूप प्रॅक्टिस करतात आणि मग त्यांना तो हस्तगत होतो, ही सवय होऊन जाते त्यांना. आणि तशी सवय झाली की मग त्यांना स्वतंत्र असा जप करावा लागत नाही. सोहम सोहम हा त्यांचा जप सुरू राहतो, अखंड राहतो. पण ज्ञानोबा म्हणतात, एवढे कष्ट कशाला करता रे तू, तेथेही मनाचा निर्धार असे. कारण त्या ठिकाणी सुद्धा मनाला आवरावं लागेल तुम्हाला. मन फार चंचल आहे आपलं, ते तर थोडा वेळ सुद्धा शांत राहत नाही. आणि मग तुमचं ते रात्रंदिवस हा जप करताना ते मन स्थिर राहील का तुमचं? म्हणून सामान्य माणसाचं काम नाही रे बाबा. अजपा जप करायला खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप प्रॅक्टिस करायला लागते, सवय करायला लागते. आणि मग त्या सवयीने तो अजपाजप एकदा का सिद्ध झाला की बस आपोआप तुमचा जप सुरू होतो. चांगलं आहे ते, परंतु ज्याला साधेल त्याला, ते काही सगळ्यांचं काम नाही. परंतु सगळ्यांना साधेल असा जप आहे मुखाने रामकृष्ण हरी म्हणा, राम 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 म्हणा, राम. तेव्हा मुखाने, तोंडाने, जिभेने जो जप होतो तो करा तुम्ही, सोपा आहे असं ज्ञानोबा सांगितले. जपा जप हा करणं हा हे कठीण काम आहे थोडंसं, परंतु ज्याला ते साधलं त्याला साधतं, सगळ्यांना हा साधणारा प्रकार नाही जपाचा.
ज्ञानोबा सांगून राहिले, जपाचे तसे तीन प्रकार आहेत. आपण हा जो जप करतो ना ते सुद्धा तीन प्रकार आहेत. एक वैखरीने आपण हा जप चालतो आपला. वैखरी म्हणजे राम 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 प्रत्यक्ष बोलतो आपण, हे शब्द उच्चारतो. काही वेळेला घशातल्या घशातच ते नाम चालतं, तोंडातून बाहेर पडत नाही. फुटफुटतो मनुष्य, जसे काही फुटफुटतो ना, त्याला तो जो जप आहे तो अंतर्जप चालतो. आणि तिसरा जप आहे तो मानसिक जप असतो, मनाने चालतो. म्हणजे मन सुद्धा ताकद राहिलं तर तो मानसिक जप होतो. राहिलं काही नाही, काही ऐकायला नाही. ज्ञानोबा सांगून राहिले, अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. तेव्हा अजपा जप करण्यामध्ये प्राणांचा उलट आणि सुलट प्रकार असतो. प्राण हा दोन्हीपासून वर वाहतो आणि दोन्हीपासून खाली वाहणारा जो प्राण आहे त्याला अपान म्हणतात. प्राण आणि अपान मिळून प्राणापान होतो आणि हा जपाजप चालतो. परंतु मनाचं त्या ठिकाणी फार कंट्रोल, नियंत्रण असावं लागतं, त्याशिवाय ते साध्य होत नाही. तेव्हा ज्ञानोबा म्हणतात, ज्ञानदेवा जीणे नामे विण व्यर्थ. ज्ञानोबा तर सांगतायत की नामाशिवाय, उच्चारण्याशिवाय, भगवंताचं नाव उच्चारण केल्याशिवाय तो जो जप होईल ना तो देवाला आवडत नाही. ठीक आहे, तुम्ही जपच आहे, परंतु खरा भगवंताला त्यांचं नाम उच्चारलं ते आपल्याही कानांना गोड वाटतं, आपल्या शरीराला सगळीकडे ते जे उच्चारण आहे ना त्याचे लहरी, त्याच्या स्पंदन, त्याच्या लहरी सगळीकडे पसरतात. आणि तुम्ही लक्षात ठेवा, आपण इथं जे बोलतो, जो शब्द उच्चारला तुम्ही तो सगळ्या विश्वात घुमतो. आणि नंतर रेडिओ तुम्हाला पकडता येतात ते भाषण कुठे बोलतात ते रेडिओचे स्टेशन काय आपल्या जवळ असतं का? तुम्ही कुठलं स्टेशन लावलं तुम्ही, म्हणजे आम्ही दिल्ली लावलो, कोणी मुंबई लावतो, कोणी पुणे लावतो. आता ही जवळ स्टेशन का? मग तिथं बोललेलं जर इथं आम्हाला ऐकायला येतं कशाने? कुठे जे पकडणार यंत्र आमच्या जवळ. म्हणून कोणीतरी बोललेलं हे सगळ्या विश्वात घुमतं, म्हणून विश्वात घुमण्यासाठी तेथेही मनाचा निर्धार असो. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ. नामाच्या उच्चाराशिवाय जप व्यर्थ आहे तसा पाहिलं.
ज्ञानदेवा जेणे नामे मूल व्यर्थ. बसू दे, बसू. जप करताना ते जे नाम आहे ते मुखाने उच्चारले गेलं पाहिजे असं ज्ञानोबांचं म्हणणं आहे. कारण त्या नामाच्या उच्चाराने जी स्पंदनं आणि ज्या लहरी तयार होतात त्या लहरींनी सगळ्यांना फायदा होतो. ज्यांच्या ज्याच्या कानामध्ये ज्याच्या ज्याच्या शरीरावर त्या आदळतील त्या लहरी त्यांना त्यांना लाभ होतो, कारण ते भगवंताचं नाव आहे. आणि म्हणून त्या भगवंताच्या नामाचा उच्चार मोठ्याने करा असं ज्ञानोबा सांगून राहिले. असा हा 23वा अभंग झाला. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.